लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी न समजलेले आईबाप या विषयावर वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात वसंत हंकारे यांनी न समजलेले आईबाप हा विषय विद्यार्थी आणि पालकांसमोर मांडताना विद्यार्थी आणि पालकांना अक्षरशः डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक उपस्थित होते. यावेळी 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व महिला भगिनींचा पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व इतर विविध उपक्रम यावेळी घेण्यात येणार असल्याचे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर वसंत हंकारे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, ज्येष्ठ नेते अरुणभाऊ कोळी, युवक राष्ट्रवादीचे श्रीकांत शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, शहराध्यक्ष संतोष कवडे, शहर संघटक गणेश पिंपळनेरकर, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, माढा लोकसभा अध्यक्ष आप्पासाहेब करचे, बालाजी वाघ, विभाग अध्यक्ष नागेश इंगोले, महिला शहराध्यक्ष रंजनाताई इंगोले, माजी नगरसेवक शिवाजी मस्के, मोहम्मद वस्ताद, बालाजी गोवे, भारती चौगुले, नारायण गोवे, चंदू पवार यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज प्रामुख्याने पंढरपूर शहरातील ज्या माता भगिनीने गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, अशा हजारपेक्षाही जास्त माता भगिनींना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी पैठणीच्या साड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर नुकताच 10वी आणि 12वीचा परीक्षेचा या ठिकाणी निकाल लागला आणि पंढरपूर शहरातील जे विद्यार्थी 10वी आणि 12वी उत्तीर्ण झाले त्या सर्वच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान मनसेच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर आज सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते अंकारे सरांचं या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. ते सर्व मार्गदर्शन पालकांसाठी, मातांसाठी आणि मुलांसाठी या ठिकाणी होतं आणि त्यांचा विषय होता न समजलेले आईबाप. या न समजलेले आईबाप या विषयावर अंकारे सरांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आहे. त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण, वृद्धाश्रममध्ये अन्नदान असेल, कपडे वाटप असतील, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य असेल, कॉटेज हॉस्पिटलमधील रुग्णांना त्या ठिकाणी मदत असेल, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही राबवत आहोत. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.